चला तर मंडळी, खाद्यरुची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण माझ्या आईने शिकवलेल्या 10 टिप्ससोबत लिंबाचं वर्षभर टिकणारं, तेही घरच्या मसाल्यासहित लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला सांगणार आहे. माझ्या आईने दिलेल्या टिप्स आहेत. दरवर्षी मी अशाच पद्धतीने लोणचं घालते आणि खरं सांगते, घरच्यांना इतकं आवडतं म्हणून सांगते. आणि मसाला तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेला आहे. आणि सगळ्यांना करता यावे यासाठी अगदी छोट्याशा क्वांटिटीमध्ये तुम्हाला मी ते लोणचं करून दाखवणार आहे. म्हणजे प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट आहे आणि पटकन तुम्ही करू शकता. अगदी घरात 5-6 लिंबं असली ना तरीसुद्धा तुम्ही हे लोणचं करू शकता. आणि मसाला बनवण्यासाठी जास्त काही तामझाम लागत नाही. अगदी घरच्या साहित्यांपासून इथे आपण मसाला बनवलेला आहे. चला तर मग लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी पाव किलो लिंबं आणलेली आहेत. सध्या बाजारामध्ये खूप लिंबं आलेली आहेत, त्यामुळे आवर्जून लिंबं भेटली तर घेऊन या. लिंब स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची. ही माझ्या आईची पहिली टीप आहे. लक्षात घ्या, लोणचं टिकण्यासाठी 10 टिप्स मी तुम्हाला इथे सांगणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता पहिली टीप म्हणजे ही लिंब आहेत ती पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहेत, म्हणजे आपलं लोणचं आहे ते टिकण्यास मदत होते. आता इथे लिंब पूर्णपणे कोरडी करून झालेली आहेत. आता आपण ह्या लिंबाचे 8 भाग करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने 4 भाग केलेत, आणखीन 4 भाग करूयात. आणि जमतील तेवढ्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. ही दुसरी टीप आहे. लक्षात घ्या, बिया जेवढ्या जमतील तेवढ्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपलं लोणचं आहे ते अगदी कडवट होत नाही. हे बघा, अशा पद्धतीने 8 फोडी आपण करून घेतल्यात आणि सुरीच्या मदतीने जेवढ्या जमतील तेवढ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. ही आपली दुसरी टीप आहे. आता मला जमतील तेवढ्या बिया मी काढून घेतल्यात, एखाद दुसरी राहिली तरी हरकत नाही. आता बाकीच्या फोडीसुद्धा करून घेते. हे बघा, सर्व फोडी मी करून घेतल्यात, बियासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद घालायची आहे आणि पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो अर्धा चमचा आपण इथे मीठ घालणार आहोत. हळद आणि मीठ व्यवस्थित सर्व फोडींना लावून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व फोडींना हळद मीठ व्यवस्थित लागले गेले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ते मीठ वापरलेलं आहे ते भाजून घेतलेलं आहे. लक्षात घ्या, 2 ते 3 चमचे मीठ भाजून घ्यायचं आहे, त्यातला आपण इथे अर्धा चमचा वापरलेला आहे. आता व्यवस्थित हळद मीठ लावून झाल्यानंतर आपल्याला एक दिवस आणि एक रात्र ह्या फोडी आहेत ह्या मुरण्यासाठी ठेवायच्या आहेत. झाकण ठेवायचं आहे, हवा लागून द्यायची नाही. दिवसातून 2 वेळा फोडी वर खाली हलवून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी फोडी मस्तपैकी मुरलेल्या आहेत. हे बघा, थोड्याशा नरम झालेल्या आहेत.
छानच. आता लगेचच आपण लोणचं घालायला घेऊया. त्याआधी मसाला बनवायचा आहे आपल्याला. आता एक कढई ठेवायची आहे गॅसवर. त्यामध्ये अर्धी वाटी धणे घेतलेले आहेत. इथे मी अर्धी छोटी वाटी घेतलेली आहे, लक्षात घ्या. आणि पाव वाटी बडीसोप घ्यायची आहे. एक चमचा जिरं घ्यायचा आहे आणि एक छोटा पाव चमचा मेथी दाणे घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, इथे आपण फक्त एक पाव लिंबाचं लोणचं घालणार आहोत, त्यामुळे हे साहित्य आहे ते अगदी परफेक्ट आहे. या प्रमाणामध्ये तुम्ही लोणचं घातलं तर चवीला अप्रतिम होतं. हे बघा, अगदी हलकासा सुगंध येईपर्यंत छान असे हे मसाले आहेत ते खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ही पण एक टीप आहे की मसाले छान भाजून घेतले तरच आपलं लोणचं आहे ते वर्षभर टिकतं. हे बघा, अगदी छान सुगंध येतोय, मस्त मसाले भाजून झालेत. आता हे आपण काढून घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये आता आपण अर्धी वाटी मोहरीची डाळ ती सुद्धा हलकीशी भाजून घ्यायची आहे, रंग बदलेपर्यंत. ह्या खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत, पण त्यामुळे लोणचं आपलं अगदी खराब होत नाही, वर्षभर टिकतं. हे बघा, डाळसुद्धा छान भाजून झालेली आहे. आता तीसुद्धा आपण काढून घेऊयात. आता लक्षात घ्या, हे मसाले जे आहेत म्हणजे हे आपण जे धणे, जिरे, बडीशोप आणि मेथी घेतली आहे, मेथी दाणे, ते भाजून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. ही सुद्धा खूप महत्त्वाची टीप आहे. पूर्ण थंड करून झाल्यानंतर मिक्सरला थोडं चरचरीत असं आपण फिरवून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी आपली चरचरीत पावडर तयार झालेली आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. खूप बारीक पावडर करायची नाहीये, थोडीशी चरचरीत ठेवायची आहे. छानच. आता लगेचच आपण लोणचं घालायला घ्यायचं आहे. एक साईडला मी तेल कडवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या लिंबाच्या फोडीमध्ये आपण मिक्सरला फिरून घेतलेले धने, जिरे, बडीशोप, मेथी दाण्याची पावडर घालूयात. भाजून घेतलेली मोहरीची डाळ घालायची आहे. इथे लाल मिरची पावडर घालायची आहे, एक मोठा चमचा घातलेला आहे. आणि काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, जेणेकरून रंग आहे तो खूप छान येतो लोणच्याला आपल्या. आणि इथे 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. मगाशी आपण अर्धा चमचा वापरला आणि आता इथे 1.5 चमचा. लक्षात घ्या, मीठसुद्धा भाजून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मसाले लिंबाच्या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व फोडींना छान मसाला लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता हा मसाला आहे तो सर्व फोडींना छान लागला गेलेला आहे. हे बघा, छानच. आणि एक साईडला मी तेल कडकडीत गरम करण्यासाठी ठेवलं होतं. लक्षात घ्या, अगदी धूर येईपर्यंत तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि थोडंसं कोमट झाल्यावर त्यामध्ये हिंग घालायचं आहे. म्हणजे काय होतं की हिंगाचा सुवास जो आहे तो छान लोणच्याला लागला जातो. हे बघा, अगदी थोडंसं कोमट तेल आहे, त्यामध्ये हिंग घातला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान हिंग फुललेला आहे. खूप कडकडीत तेलामध्ये हिंग नाही टाकायचा, नाहीतर तो करपतो. आणि लक्षात घ्या, आत्तासुद्धा तेल कोमट आहे, त्यामुळे ह्या स्टेजला आपण तेल घालायचं नाही. तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
ही सुद्धा खूप महत्त्वाची टीप मी तुम्हाला इथे सांगते. लक्षात घ्या, पूर्णपणे थंड झाल्यावरच तेल लोणच्यामध्ये घालायचं आहे, नाहीतर लोणच्याच्या फोडी आहेत त्या नरम होतात आणि लोणचं खराब होतं. हे बघा, इथे मी अर्धा पाऊण तास असंच ठेवलं होतं, तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे बघा, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया हे, कारण जो हिंग आहे तो खाली तळाला बसलेला आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून आता हे तेल आहे ते लोणच्याच्या फोडींवर घालूया. इथे मी तेल किती घेतले तर तेल मोठी वाटी घेतलेलं आहे, एक मोठी वाटी तेल इथे आपण वापरलेलं आहे. आणि तेलाचं प्रमाण कसं ओळखायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. हे बघा, संपूर्ण तेल यामध्ये आपण ओतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता जसं जसं आपण लोणचं मिक्स करतोय तसं तसं अगदी सुरेख रंग येतोय. हे बघा, छानच किती छान आपलं लोणचं दिसतोय आणि लोणच्याचा जो मसाला आहे म्हणजे जो खार आहे तो किती छान तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी सांगतानाच माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे, इतकं सुंदर हे लोणचं दिसतंय आणि सुगंध अगदी घरभर पसरलेला आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आणखीन तेल सुटेल या लोणच्याला. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे लोणचं आहे ते व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. जवळपास लोणचं आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं चाखून बघा, मीठ थोडंसं वरखाली असेल तर पुन्हा घालू शकता. हे बघा, आता हे काय करायचं आहे, एक दिवसभर हे लोणचं आपण झाकण ठेवून असंच ठेवून देणार आहोत. लक्षात घ्या, झाकण अगदी घट्ट असावं, हवा लागली गेली नाही पाहिजे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते मी. हे बघा, किती छान मस्तच, अरे वा, किती छान तेल सुटलेलं आहे लोणच्याला आपल्या, मस्तच. एक दिवस आपण बाऊलमध्ये का ठेवायचं, कारण की आपल्याला तेलाचा अंदाज येतो आणि छान असं लोणच्याला तेलसुद्धा सुटतं. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी छान तेल सुटलेलं आहे, मसालासुद्धा छान फोडींमध्ये मुरलेला आहे. हे बघा, किती छान दिसते की नाही लोणचं. थांबा, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्तपैकी आपलं घरच्या मसाल्यामध्ये लिंबाचं लोणचं तयार आहे. तर आता बरणीमध्ये भरताना काय काळजी घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. शक्यतो काचेच्या बरणीमध्ये लोणचं भरायचं. ऊन असेल तर उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे, नाहीतर थोडीशी तव्यावर गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आता हे लोणचं भरायचं आहे. आता ज्यांच्या घरात ऊन येत नसेल तर त्यांनी काय करायचं, गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तवा गरम झाला की तव्यावर ही काचेची बरणी हाताने उपडी धरायची आहे, ती गरम करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये लोणचं भरायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची माझ्या आईने दिलेली टीप मी तुम्हाला इथे सांगणार आहे की लोणचं काचेच्या बरणीत भरल्यानंतर कोणतंही लोणचं असो, अर्धा इंच तेल वर असावं. म्हणजे काय होतं ना की आपलं लोणचं खराब होत नाही. मग यावेळी तेलाचा अंदाज कसा घ्यायचा की लोणचं घालायचं आणि बरणीत भरल्यानंतर अगदी तुम्हाला वाटलं की आता तेल कमी वाटतंय तर पुन्हा तेल कडकडीत गरम करायचं, थंड करायचं आणि ते बरणीमध्ये ओतायचं. हे बघा, इथे आपलं तेल अगदी परफेक्ट झालेलं आहे.
तुम्ही पाहू शकता तेल छान असं वर आलेलं आहे. थांबा, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अर्धा इंच तेल इथे वर आलेलं आहे. आणि जर तुम्ही लोणचं घातलं आणि तेल वर नाही आलं तर तुम्ही वरून पुन्हा घालू शकता. हे बघा, यामुळं काय होतं की आपलं लोणचं आहे ते छान मुरलं जातं आणि अजिबात खराब होत नाही. आणि आणखीन एक टीप, लोणचं घेताना कोरडाच चमचा वापरायचा, ओला चमचा वापरायचा नाही. आणि बरणीला अजिबात हवा लागून द्यायची नाही, घट्ट झाकण लावून ठेवायचं. मस्तपैकी लोणचं मुरतं. 8 दिवसांनी खायला घ्या. आणि माझी रेसिपी कशी वाटली किंवा माझ्या अशाच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.